नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन या सणासाठी सुंदर अशा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सोप्या व आकर्षक आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, बंध हा प्रेमाचा, बंध हा प्रेमाचा, नाव जयाचे राखी, बांधिते भाऊराया आज तुझ्या हाती. औक्षिते प्रेमाने उजळूनी दीप ज्योती, रक्षावे मज सदैव अन अशीच फुलावी प्रीती. बंधन असूनही बंधन हे थोडेच, या तर हळव्या रेशीम गाठी, या तर हळव्या रेशीम गाठी. दुसरी चारोळी आहे, रक्षाबंधनाचा सण हा आला, रक्षाबंधनाचा सण हा आला, ताई दादाच्या आठवणी जाग्या झाल्या. एका राखीत सर्व काही सामावले, एका राखीत सर्व काही सामावले, बहीण भावाचे प्रेम जगा वेगळे, बहीण भावाचे प्रेम जगा वेगळे. तिसरी चारोळी आहे, लहान असो वा मोठी, लहान असो वा मोठी, बहीण असते आयुष्यातील सुख. ज्याच्या नशिबी आहे सुख, ज्याच्या नशिबी आहे सुख, त्यालाच ते कळते खूप, त्यालाच ते कळते खूप. चौथी चारोळी आहे, लहानपणीच्या प्रत्येक दिवसाची, लहानपणीच्या प्रत्येक दिवसाची आठवण करून देते रक्षाबंधन. तुझे माझ्यावरील प्रेम, तुझे माझ्यावरील प्रेम सदैव राहू दे असेच चिरंतर, सदैव राहू दे असेच चिरंतर. पाचवी चारोळी आहे, भाऊ तू माझा, भाऊ तू माझा, तुझ्याशिवाय काही सुचत नाही. बहिणीची वेडी माया, बहिणीची वेडी माया, काही केल्या कमी होत नाही, काही केल्या कमी होत नाही. सहावी चारोळी आहे, राखी हा धागा नाही नुसता, राखी हा धागा नाही नुसता, हा विश्वास तुझ्या माझ्यातला. आयुष्यात कुठल्याही क्षणी कुठल्याही वळणावर हक्कानं तुलाच हाक मारणार, हा विश्वास आहे तुझ्या बहिणीचा, हा विश्वास आहे तुझ्या बहिणीचा. सातवी चारोळी आहे, रक्षणाचे वचन, रक्षणाचे वचन, प्रेमाचे बंधन घेऊन आला श्रावण. लाख लाख शुभेच्छा तुम्हाला, लाख लाख शुभेच्छा तुम्हाला. आज आहे बहीण भावांचा पवित्र सण, आज आहे बहीण भावांचा पवित्र सण. आठवी चारोळी आहे, थोडी लढणारी थोडी भांडणारी, थोडी लढणारी थोडी भांडणारी, थोडी चिडणारी थोडी काळजी घेणारी, मस्ती करणारी एक बहीण असते, जी सगळ्या भावांना हवी हवीशी असते, जी सगळ्या भावांना हवी हवीशी असते. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.